पाहू शकता, केरळ राज्यातील वेचूर गाय आहे.
म्हैसूर कपिले.
मालक.
हा, बोला.
किती वेताला गाब आहे?
पहिला रो आहे.
पहिला रो.
हा.
इंजेक्शन भरलं, वळू भरला?
इंची भरला का कपिले इंची भरली.
काय किंमत सांगताय?
अडीच लाख सांगितली मी.
किती?
अडीच लाख.
आपलं नाव, पत्ता?
अं, जेऊर तालुका करमाळा, अं, मुक्काम पोस्ट जेऊर.
किती दूध?
हा.
तालुका करमाळा, जिल्हा सोलापूर. Mobile number?
पंच्याण्णव पंचेचाळीस झिरो सात अठ्ठ्याऐंशी पंचेचाळीस.
मो आपलं नाव?
पापा शेख, पापा भांगरवाले, जेऊर.
पाहू शकता, सर्वात छोटी गाय, तीन तीन लिटरची गॅरंटी देत आहेत मालक. पाहू शकता, मागील वर्षी अशा प्रकारच्या दोन गायी चडचण यात्रेमध्ये आलेल्या होत्या, त्याचे व्हिडिओ आपण बनवलेले होते. पाहू शकता, पाहू शकता, ज्यांना कोणाला हवे असेल त्यांनी मालकांशी संपर्क साधा.